अचलपूर येथील शासकीय तंत्र माध्यमिक शाळेचा वीज पुरवठा थकीत वीज बिल एक लाख सत्तेचाळीस हजार रुपये न भरल्यामुळे सुमारे दोन दिवसापासून बंद करण्यात आला असून येथील एकशे वीस मुलांचे शिक्षण व प्रात्यक्षिक वीज नसल्यामुळे ठप्प पडले आहे. याबद्दल prahar पक्षाच्या वतीने शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या प्रांगणात निषेध व्यक्त करण्यात आला असून येथील प्राचार्य अनिल काळे यांना गुरुवारी एक निवेदन देण्यात आले. तसेच मेणबत्ती पेटवून निषेध व्यक्त करण्यात आला.
औद्योगिक प्रशिक्षण संस्थेसारख्या एका टेक्निकल वर्गाचे विद्युत दोन ते तीन दिवसापासून खंडित झाले, अतिशय गंभीर विषय आहे. खेड्यापाड्यातून आणि शहरातले दूरवरून लोक इथं आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्यांना शिक्षणासाठी पाठवत असतात. एकीकरणाचा आणि प्रशासनाचा शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार सुरू आहे, पण दुसऱ्या इकडं शासन गंभीर दिसत नाही. आज I T I हा I T I जरी खुला दिसत असन तरी मात्र इथं तीन ते चार दिवसापासून टेक्निकल शिक्षण देणं अतिशय थप्पा ही गंभीर बाब आहे. आपण जर पाहिलं, जसं प्राचार्य साहेबांनी सांगितलं का आम्ही करून घेऊ, देऊन घेऊ, हे पुढाऱ्यासारखे आश्वासन झाले. आपण यातून एक विचार असा करू शकतो की ज्या पद्धतीनं या देशातलं, या राज्यातलं राजकारण फक्त जाती आणि धर्मावर सुरू आहे, त्याच्यामुळं इथं मूलभूत सुविधा कोणत्या पाहिजे, पायाभूत सुविधा कोणत्या पाहिजे, याच्याकडं प्रामुख्यानं शासनाचं आणि प्रशासनाचं दुर्लक्ष झालं आहे. आणि म्हणून आम्हाला प्रहारच्या कार्यकर्त्यांना जशी ही गोष्ट माहीत पडली तसंच आम्ही या गोष्टी गांभीर्यानं घेऊन इथं आज सर्व प्रहारचे पदाधिकारी, कार्यकर्ते आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी इथं आलो आहे. आपण जर पाहिलं असेल तर आम्ही आता हे झोळी तर आम्ही पैसे जमा केले आहे आणि या भगव्या झोळीत केल्या, ज्या भगव्याच्या भरोशावर हे सरकार निर्माण झालं आणि त्याच भगव्याच्या मध्ये या भगवाधारी विद्यार्थ्यांना शासन कुठंतरी विसरलं आहे आणि म्हणून प्रतिमा प्रतिनात्मक प्रकारे आम्ही ही झोळी आता फैलून आम्ही उद्या वीस हजार रुपये प्रहारतर्फे एम एस सी बीला भरून हे विद्युत इथचा पूर्ण पूर्ववत चालू करण्याची आम्ही शासनाला विनंती नाही तर आम्ही करण्यासाठी भाग पाडणार आहोत, हे या निमित्तानं सांगायचं आहे. आपण जर पाहिलं जेवढी चुकी इथल्या प्रशासनाची आहे, कारण इथला जो क्लर्क आहे तो ट्रेझरीत त्रुटी आल्यानंतर आता सुटीवर आहे. प्राचार्यांना खऱ्या अर्थानं त्याची दखल घ्यायला पाहिजे होती. म्हणजे जेवढं एम एस सी बी गुन्हेगार आहे तेवढंच हे शाळेचे कर्मचारी आणि सर्व इथले प्राचार्य वगैरे तेवढे सर्व गुन्हेगार आहे असं आम्हाला वाटतं.
Anil Kale, principal I T I achalpur. तिथे अनुदान थोडं अप्राप्त असल्यामुळं आणि बऱ्याच दिवसापासून अनुदानाची आम्ही मागणी करत आहोत आणि अनुदान प्राप्त होताच आपण इलेक्ट्रिक बिल भरून देऊ.
मग तेव्हापर्यंत हा जो मुलांचं शिक्षण आहे, समजा तुम्हाला अनुदान प्राप्त नाही झाला, पण हे शिक्षण जे आहे मुलांचं तेव्हापर्यंत मग बंदच राहणार आहे का?
नाही नाही त्यांनी सांगितलं की सोमवारपर्यंत आम्ही चालू करून देऊ म्हणून.
किती महिन्यापासून होते सर प्रलंब इलेक्ट्रिक बिल?
इलेक्ट्रिक बिल एक महिन्याचं,
लाईन कधीपासून बंद झाली सर?
एक दोन दिवस झाले, दोन दिवसापासून बंद आहे.
मग आता हे जे मुलांचं शैक्षणिक नुकसान होऊन राहिलं, याच्यावर आपलं एवढं म्हणजे I T आयचं जर आपण नाव घेतलं तर बरेचसे खेड्यापाड्यातले ग्रामीण क्षेत्रामधून जिथं विद्यार्थी आहे यांचा हा जो शैक्षणिक नुकसान आहे यावर आता आपण काय म्हणजे नेमकं काय आपण पाऊल उचलणार आहोत? आता सोमवारपर्यंत म्हटलं तर आजपासून सात दिवस अजून आहे.
नाही, आपण आपण आमच्या वरिष्ठ कार्यालयाला त्याबाबत मागणी केलेली आहे, ते त्वरितच त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करतील.
सर, त्याची डिमांड नोट असते, काही वार्षिक नियोजन असते त्या आर्थिक याचं, की त्या त्या पद्धतीचं वार्षिक नियोजन आपल्याकडून झालं नाही की संबंधित कार्यालयाकडून झालं नाही?
नाही, आम्ही जे असते आपण आम्ही ते पाठवतोच वर्षाला. आणि काही आता ते एम एस सी बीचे पण काही बिल येतात, काही वाढीव असतात, ते त्यांचे रेट वाढलेले असतात, वाढीव याच्यात येऊन जातं बऱ्याच वेळा, तर तो थोडाफार फरक पडतो की आपली मागणी कमी केली असते आणि बिल वाढीव येतं कधी कधी, ती तफावत कदाचित झाली असेल.
तात्काळ काही असं नियोजन आहे का तुमचं इमिजिएटली आपण विद्यार्थ्यांच्या हितासाठी?
हो, आम्ही तशी तारखा आम्ही सोमवारपर्यंत आम्ही ते नियोजन करून टाकू.
चिखले साहेब, आपण सध्या कोण्या पदावर आहात?
हां, सहाय्यक अभियंता, अचलपूर शहर.
सहाय्यक अचलपूर शहर. आपण इथे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्यांना किती वेळा नोटिसा दिल्या आहेत?
हं. त्यांना मोबाईलला दर महिन्याला आपण नऊ दहा नोटीस दिलेल्या आहेत आणि दोन सतरा जानेवारीला त्यांना पेपर नोटीस पण दिलेली.
अच्छा, बरे बरे. आणि
त्यांना पंधरा दिवसाची मग मुदत असते त्याची.
बरं, अ, यांच्याकडे एकूण किती रुपयाचं बिल थकीत आहे?
एक लाख सत्तेचाळीस हजार रुपयाचा.
एक लाख सत्तेचाळीस हजार. अ, यांनी त्या तुमच्या नोटीसचा काही जबाब दिला आहे का?
नाही, काहीच नाही. त्यांना म्हणजे पेमेंटसाठी काही रिक्वेस्टही नाही केली आणि जेव्हा लाईन बंद करायला आलं ते बोलले, बुवा पेमेंट नाही आहे, आमचा काहीतरी प्रॉब्लेम आहे पेमेंटचा, बंद करून द्या बुवा.
बर बर बर. अ, काही आश्वासन बंद केल्याच्या नंतर का बाबा आम्ही एक दोन दिवसांत देतो, पाच दिवसांत देतो, एक महिन्यात देतो, असं काही?
नाही, सध्या त्यांचा कोणाचाच फोन नाही आहे. त्यांनी वरिष्ठ कार्यालयाला फोन केला होता, त्यांनी माहिती मागवली होती की बा त्याच्यावर हॉस्टेल वगैरे बंद आहे का, आपण सांगितलं होतं त्यांना. हो, पाच सात दहा विद्यार्थी अशी माहिती होती आपल्याजवळ.